हॅलो नमस्कार, मी रुंजी पांढरे माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इकडे बघू शकता दीर वगैरे आलेले आहेत, तर त्या टोळीतनं आलेत बरं का इकडे. तर सगळे बसून आम्ही संध्याकाळचं जेवण करतोय मालिका वगैरे बघत, कारण छान असं मी येऊस तर का त्यांनी स्वयंपाक वगैरे बनवून ठेवलेला, वाहन भरून आल्यात आत्ताच. तर आम्हाला स्टार प्रवाहाच्या मालिका खूप खूप म्हणजे खूप आवडतात, सगळ्या बघतो. आता बघतोय म्हणजे नक्की काय असतं ही मालिका बघत भाकरी वगैरे सगळं मी केलं, चहा केला स्वप्नीलला. स्वप्नीलचं तर वेगळीच फरमाईश असते, कधी नव्हे त्याला चहा वगैरे प्यायची इच्छा असते. सकाळ सकाळचं तर पितच नाही. इकडे तर भरपूर असं छान असा अंधार पडला आहे, शेजारी धाबा वगैरे आहे. आणि हे टरबूज आम्ही व्हिडिओ तर टाकला आहे, तो ते टरबूज आहे कोणीच खाल्लं नाही, कारण आवडतच नाही कोणाला. मग इकडे बघू शकता तुम्ही, तर मी जेवणाची दुसरी दिवशीचा सकाळचा व्हिडिओ आहे हा. आणि मी भरपूर अशा भाकरी वगैरे केल्या
तर इकडे बघू शकता मोठं पातेल भरून मी आमटी केली. तर आणि संध्याकाळी मला वेगळा स्वयंपाक करावा लागेल, कारण मी भरपूर भाकरी अशा केलेल्या, भात भाजी सगळं काय केलेलं.
आणि
इकडे बघू शकता तुम्ही मी किती भाकरी केलेल्या आहेत. आणि माझ्या भाकरी इतक्या पातळ असतात ना, एकदम पापडच म्हणा तर दिसतातच तुम्हाला त्या.
तर मी इकडे डबाभर आमटी देणार आहे त्यांना, भाजी वगैरे सगळं बांधून देणार आहे, कांदा वगैरे. आणि रानात जेवण जातं हे मला माहितीच आहे आणि तुम्हाला पण माहितीच असेल, रानात जेवण जातं नाही, कष्टाची कामं असतात म्हणून ना मलाही मी कंटाळा करत नाही.
हे बघू शकता.
आला तरी मी मग कंटाळा माघारी सारते, कारण मी एकटीच आहे एवढं करायला ना, म्हणून मी कंटाळा नाही करत, सगळं करून देते त्यांना.
कारण सकाळी 6 वाजतापासून करते सगळं करत्या, एवढा वेळ झाला. तर आता हे बांधून मामा येणार घरातून बांधून घेते आणि आवरायचं, धुणं धुवायचं, भांडे घासायचं, खरडा घालायचा, मग जनावर बांधायचे सावलीला, सगळं करायचं.
तर एवढा डबा भरून आमटी वगैरे दिली, भाकरी तेवढ्या.
तर चला भाकरी बांधून घेते आधी, मग पोटात माझं जेवण करते, मग माझी बाकीचं काम करते. तर चला तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. छान अशी बटाट्याची सुकी भाजी केली आणि रात्रीची त्याची हे हरभरा असतात ना, भिजत घातलं होतं मी, त्याची आमटी केली, तर तुम्ही बघितलीच असाल. आता ह्या भाकरी बांधून घेते. तिथे बघा आमटी दोन मला भाकरी लई म्हणजे लई पातळ असते, या भाकरी अशा असते, त्यामुळे 20, 30, 35 तर भाकरी मला लागते. ए, तिकडे ते. थांब, त्या मोठ्या पिशवीत नाही, ते करते मी. ते झाडाच्या तिथला भात जरा भरते. झाडाच्या जरा. बोला सर बाजूला. सर. हो. सर. सर मागं, त्या पिशवीत नाही, मोठ्या पिशवीत भरायचं. मागं सर म्हणले. सर, ती साईडला. त्या पिशवीत भरायचं. तू मागं सर रे जरा. पुढं, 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 पुढं. वैताग असतो लेकरांचा. भाजी द्यायची. भात द्यायचा.
भाजी द्यायची.
एक दोन कांदे घेऊन मला. कांदे त्याच्या थांब देते. ते माझ्या घरात जा. स्वप्नील, ते माझ्या घरात आण. भाताला डबा नाहीये म्हणून इथं देते मी. कॅरी बॅगमध्ये देते भात. एवढं बांधून मी जेवण करून मग बाकी काम करा. मामाला घेऊन जायला जेवण. ए मुला कांदा तेवढा घेऊन ये, दोन कांदे घेऊन ये.
थोडासा करपलाय. मोठं मोठं घेऊन यायचं, एवढं कांदा कोणाला करायचं, मोठं घेऊन ये. तर ह्या भाकरी, हा भात, सुकी भाजी, ही आमटी. आणि बाळा पळी घेऊन बाहेर तिथं. दोन चार ताट. चला आता सगळं बांधून येते. तोपर्यंत व्हिडिओ
झाली बघा, पॅकिंग केली, सगळं जेवण बांधून दिलं. बघा इकडे कांदा, मीठ कमी पडलं तर मीठ सगळं देते मी बांधून. तर सगळं दिलं बघा, सगळ्या पिशवी भरल्या. स्वप्नील पण जातो म्हणून रडालाय. चला आता मी जेवण करून घेते. तर चला या जेवायला सर्वांनी. तर बाय.
तर इकडे बघू शकता तुम्ही, मी 12-12:30च्या दरम्यान पाणी वगैरे जनावर पाजते. मला कपडे धुवायला जायचे आहेत, पोरगं झोपलं आहे आणि स्वप्नील गेला आहे फळात मामांसोबत. तिकडंच मामा आले ते जेवण न्यायला, ते तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर मी मशा पाणी पाजते, हीच मस्त एवढी पाणी जास्तीचं पिते, 2 टाईम पिते पण जास्तीचंच पिते. आणि ती बाकीची पित नाही, उष्ट पाणी तर अजिबातच पित नाही. शेळ्या वगैरे पाणी पाजला, झाडाखाली छान सावलीला बांधलं आणि खरंच गार सावली, पण आम्हाला बसायला जागा नसतो, जनावरच असते म्हणून कोपऱ्यात फॅन लावून बसते मी. तर इकडे बघू शकता पाणी पाजते. आणि ऊन तर भरपूर पडते, बापरे, उन्हातनं बाहेर जाता येत नाही. आणि आज एकटीला जावं लागत होतं वाटतं ह्याला. आणि इकडे बघू शकता तुम्ही म्हसोबाचं खोबरं, काल अमावस्या होती, रविवार होता म्हणून आम्ही म्हसोबाचं खोबरं, पण मग माणसं इथले टोळीतले वगैरे म्हणतात म्हसोबाचं खोबरं खायचं नाही, असं काही बाईंना तर खायचंच नसतं मग, आणि बिन लग्न झालेल्या मुलींना तर खायचंच नसतं, असं काहीच नसतं. या सगळ्या अंधश्रद्धा आहेत, देवाचा प्रसाद असतो तो, मी तर काही मानत नाही आहे बघा. तर मी आणलेलं आहे खोबरं वगैरे भरपूर पाठीवर आणले आणि ते वाळत घालते, कारण मला आमटीला भरपूर खोबरं लागते, कारण मी जिऱ्याची आणि खोबरं बारीक छान चेचून फोडणी वगैरे देते आणि मला लागतं खोबरं बाबा, म्हणून मी खोबरं वगैरे वाळू घातले. छान पांढऱ्या शेपात वाळवणार आणि भरून ठेवणार कशात तर एखाद्या पिशवीत वगैरे. आणि मला कपडे धुवायला जायचं होतं. तर झालं बघा, एवढं खोबरं आणलेलं आहे म्हसोबापासून, कारण आमोशाला खूप फोडतात. तर हा व्हिडिओ इथेच एंड करते. तर खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि चला बाय. जय बाळूमामा.